रूमकडे गेली, एकशे चौदा नंबर, रूम नंबर एकशे चौदा. गेल्यानंतर रात्री त्यांनी जी रूम बंद केली, ती रात्री उशिरा आली असं समजून तिला उठू नये म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नाश्त्यासाठी तिला रूम लॉक लॉक करण्यात आलं नाही. नंतर मात्र अकरा वाजले, बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना, चहा मागणं होईना. असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं. आणि मग बारा ते एकच्या दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमननी आणि मॅनेजरनी, रूम बॉयनी रूमला नॉक केलं, त्यांना पाणी, चहा, नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी. तीन चार तीन ते चार परत दार वाजवले, पण तरी आतनं रिस्पॉन्स आला नाही. मग मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की असा असा एक लेडी कस्टमर रात्री आला आहे, त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते.